काय झालं बाबा तुले? हा, काय झालं बाबा? एवढी कोण थकल्यासारखी बसली बाबा तू? काही कामधंदा नाही आहे का आज? तोंड उतरले तू येतो.
अरे बापा, काय सांगू तुम्हाला बापा, सकाळपासून हालत खराब झाली मायावाली. मला दवाखान्यात तरी न्या बापा.
हालत खराब झाली? काय काय झालं तुले? हालत कशी काय खराब झाली तुझी? झालं काय तुले?
आता काय सांगू बापा तुम्हाला, अशी संडास लागली मले, अशी संडास लागली की असं वाटतं संडासातच बसेल रा. दोन दोन मिनिटानं, दोन दोन मिनिटानं जा लागून राहिलं बापा.
संडास लागली? <laughs> अच्छा, म्हणजे काहीतरी खाल्लं तुया, तिखट खाल्लं, तिखट मिरच्या खाल्ल्या, ठेचा खाल्ला असेल नाही तर मिरचीचा. हा, तोंड राखत नाही ना तू. हे वय आहे का तुया तिखट खायचं? हे वय आहे का अगडबगड खायचं? हा, या वयात संडास लागणारच आहे, पोट खराब होणारच आहे. तोंड राखलं पाहिजे. आणि काम काहीच नाही, तीन तीन सुना आहेत, बसेल राहतं, कसं काय अन्न पचन होईन ते?
काय बोलून राहिले बा तुम्ही? बसेल राहतो का बापा मी? सुनाच्या पुढे पुढे करतो बापा, पुढे पुढे करतो. आणि कुठे तिखट खाल्लं बापा म्या? खाल्लं तर काहीच नाही खाल्लं, काहीच नाही खाल्लं.
असं होऊच शकत नाही काही खाल्लं नाही. जरूर तुया खायत काहीतरी आलं म्हणून तुला संडास लागली.
ओजी नाही ना बापा, हे बा, फक्त मधातल्या सुनीनं आपल्या शोभानं मले आमरस आणून दिलता करून, आपला रस, आंब्याचा रस आणून दिलता करून मले, घ्या म्हणे आई तुम्हाला मँगो ज्यूस घ्या म्हणे. मी नाही म्हटलं, बस तो पेला आणि पेला, मी पुरा पेलाही नाही, अर्धाच पेला. तर उचल टप्परन जाय संडासले, उचल टप्परन जाय संडासले, असं झालं बापा मले. काय करू बापा? मले गोळी गोळी आणा बापा, नाही तर मी मरून जाईन आता.
अरे, आंब्याच्या रसानं तर काही होत नाही असं. तुले कसं काय झालं कडे? <laughs> काय जमाल गोटा खाल्ला का बा तुया? <laughs> काय करू, जाऊ दे, जाऊ दे, होई होशील ना चांगली. एक काम कर, गोळी आणण्याला लाव. हा, हरीले सांग, तुला गोळी आणून देईन संडासची.
हो बापा, जमाल गोटा खाल्ल्यासारखं झालं मले तर. असं वाटतं पण मला जमाल गोटाच खाऊ घातला काय, असं झालं. आता सांगतो हरीले गोळी आणायची. आता तर काहीच खात नाही मी, झोपून राहतो.
चाल ना आज मग. हां, चाल, तुला दवाखान्यात दाखवून देतो आज. आता महिन्याचं चेकअप आहे ना? हां, तारीख निघून गेली महिन्याची.
जाऊ द्या ना, काय जावंच लागते का दर महिन्याले? मग आता मला काही त्रास नाही, काही नाही. उलट्या होत होत्या मागच्या महिन्यात, ती बंद झाल्या आता. आता जाऊ द्या, विनाकारण 500 रुपये फी घेते ती दर महिन्याला 500 रुपये, दर महिन्याला 500 रुपये. आता एक काम करू, तिसरा महिना आता संपला की नाही मगच जाऊ. मग आता जा, अजून तिसरा महिना संपला की जा, म्हणजे अजून ते सोनोग्राफी सांगेन, तिसरा महिना संपला की तो एक खर्च. हं? 4-4 हजार रुपये सोनोग्राफीचे घेतात. एवढा खर्च, खूप खर्च होऊन राहिला बरं दवाखान्याचा. राहू द्या, आता काही येत नाही मी. विनाकारण गोळ्या घेऊ घेऊ माझाही जीव असा शिडशीड झाला.
अरे काय पागल झाली का तू? हा, चाला जात नाही म्हणते दवाखान्यात, पागल झाली का तू? मग कशानं काही झालं म्हणजे? पहिलंच एवढ्या वर्षानंतर देवाने एवढं सुख दाखवलं, आपल्या पदरात दिलं, आणि तू अशी निष्काळजीपणा नको करू. हा, कशानं काही झालं म्हणजे मी तुझ्यावर जबाबदारी देणार आहे मग. हा, मग म्हणशील सांगितलं नाही, अजिबात खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करून राहिली आणि गोळ्या घेऊन राहिली टाइम टाइम. गोळ्या घेऊन शीड शीड झाला म्हणते जीव. गोळ्या घेशील नाही तर बाळाची वाढ कशी काय होईन पोटात? आणि वेळोवेळी जायलाच पाहिजे ना. मागच्या महिन्यात काय बोलली होती मॅडम की दर महिन्यात लिहिले घेऊन येत जा म्हणून. अशी हलगर्जीपणा करू नको तू.
अहो काही नाही होत ना एवढ्या तेवढ्यानं. पहिल्या काळात काय दवाखानेच होते का? बायाला लेकरं होत नव्हते काय? विनाकारण दर महिन्याला दवाखाना, दर महिन्याला दवाखाना.
पहिला जमाना अलग होता आशा, आता जमाना अलग आहे. हां, ही डॉक्टर लोक का पागल आहेत काय, दर महिन्याला दवाखान्यात चेकअप करायला बोलतात म्हणून? हे पाय, फालतू कामं करू नको, चाल दवाखान्यात.
काय हो तुम्ही खरं ना. बरं थांबा, थोडेसे ते भांडे वगैरे घासायचे आहे, तेवढे घासले म्हणजे येतो मी. हां.
राहू दे ती, आपच तिथून आल्यावर खात नाही तर आपच कोणी करून टाकेल, वहिनी करून टाकतील, मोठी वहिनी करीन नाही तर मग दोन नंबरची वहिनी करीन. तू नको एवढं अंगावर घेऊन पडत जाऊ आणि जरा कामं जरा कमी कर आता, स्वतःच्या जीवाची काळजी घे.
पाय ना स्वतःच्या बायकोची काय काळजी आहे या रमशाले. हा हा हा, डोक्यावर घेऊन नाच म्हणा तिले. तुलेच लेकरं होऊन राहिले म्हणा, त्याच बायको दिवसात म्हणा. आम्हाला का लेकरं झालेच नाहीत काय? आमचा नवरा तर आम्हाला कामं करायला आहे. असा उलटा खोपड्याचा माणूस आहे ना हा. हा रमशा पाय कसा बायकोची काळजी घेऊन राहिला. त्यावेळी तिला दवाखान्यात नेते, तिला म्हणते कामं कमी कर. आम्ही नोकर आहोत त्या बायकोची कामं करायले? शाकट्या वानाच्या म्हणा. थांब म्हणा अशी तू आता ये म्हणा तिकडे भांडे घासाले, दाखवतो म्हणा तुला आता काय आहे तर. भांडे घासायला आली ना तिकडे तू, अशी तोंडावर पाडतो म्हणा तुले. तूही नाही वाचली पाहिजे आणि तुझे लेकरू नाही वाचलं पाहिजे.
नाही हो, आणि दोघी ताई किती कामं करून राहिल्या, एवढ्या मी जास्त कामच नाही करून राहिली. मलाही चांगलं नाही वाटत. नाही, तेवढं माझं वरचं काम आहे ते ताईनं स्वयंपाक केला, बाकी भांडे माझ्याकडे आहेत, तेवढे भांडे घासून घेतो आणि मग आपण जाऊ दवाखान्यात.
हा कर, लवकर कर जरा, हा, लवकर कर.
हो ना, लवकर करते.
हा, <laughs> ये व म्हणा अशी तू आता ये म्हणा, आता ये. त्यासाठी पायघड्या म्हणा टाकल्या म्हणा त्या जेठानीनं. आता याच्यावर महाराणीसारखी चाल म्हणा ठुमुक ठुमुक तू. हं? हा साबणाचा फेस म्हणा त्यासाठी करून ठेवला. आता याच्यावरून अशी चालली की अशी थुत्रावर पडते, थुत्रावर नाही पोटावर पडते. आणि पोटावर अशी पडली की अशीच लेकरू पोटातच मरते. <laughs> आणि हेच पाहिजे मले. माया मला सांगितलं नाही ना ती, हा मला सांगितलं नाही त्या बुडगीनं, थेडगीनं मला सांगितलं नाही. कशी हागून लावली त्या बुडगीले. हं? आज तुही बारी आहे म्हणा, थांब म्हणा. आणि सकाळ त्या सरलीची बारी म्हणा. हं? ना रहेगा बास ना बजेगी बासरी. <laughs> आता कशी मजा येते. ये आशे ये, ये व आशा, आशा राणी, तुला दवाखान्यात जायचं ना, दवाखान्यात ऍडमिट करतो म्हणा तुला आता, थांब म्हणा. <laughs> आता एका कोपऱ्यात बसून मजा पाहतो आजीची.
चाल बाई, अशी ना आता लपतो मी, <laughs> मजा पाहिली.
अरे शोभा, अय शोभा, शोभा.
आता माय कप्पाय माय हो, हा माणूस खायला माहित हो शोभा शोभा करत. सांग बाई, मी करायला काय जातो न होते काय? आता हाच पडते तोंडावर. अरे जाय ना बापा तिकडे, जाय ना बापा.
अ शोभा, शोभा, अय शोभा.
आता माय अशी कुठे तळपडली हो. देवा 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 देवा, अशी देवा अशी.
दादा, काय पाहिजे तुम्हाला दादा?
हा, आली अशी, आली अशी. जमलं जमलं जमलं.
अरे आशा, तुला शोभा दिसली का? कुठे गेली तर?
ताई काय? नाही, ताई नाही दिसल्या मला. तुम्हाला काही पाहिजे का दादा?
नाही नाही, असंच तिच्यासोबत काम होतं मला म्हणून विचारलं.
हो काय? काय माहीत, तिकडे पहा मग, अशीन तर घरात असतील, मला नाही माहीत.
हा, जमलं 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 आता. <laughs> जमलं जमलं. बाई, हा माणूस गेला पाहिजे बाई, घरी गेला पाहिजे. हा, येवा अशी, ये ये ये.
अरे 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 आशा, काय आहे?
ओ दादा, मी पडली.
अरे देवा, कप्पाय माय, या माणसानं वाचवलं त्या आशीने. कुठून तळपळला माणूस काय माहित. काय झालं रे बापा? काऊन ओळख कल्ला केला जोराने तुया?
ताई, ताई, मी पडून राहिली होती, मी पडून राहिली होती, मला दादानं वाचवलं ताई.
हा बापा, कुठं पडून राहिली तू आशा?
आई, इथे साबणाचा फेस केला कोणीतरी, याच्यावरून माझा पाय घसरून राहिला होता, पण दादा देवासारखे धावत आले, दादानं वाचवलं मला.
अरे बापा, कोण केलं बाबा साबणाचा फेस इथं? सांग बरं बाई. माय बाई, देवा देवा देवा, हरीच्या रूपात तू आला रे देवा, तू हरीच आला, हरी हरी तू आला म्हणून शिव आशा वाचली, नाही तर काय झालं असतं अनर्थ. काय झालं बापा आपल्या घराला? कोणाची नजर लागली, कोणा काळ्या कुत्र्याची, काय माहित बापा. हं? का माया कालपासून पोट खराब झालं, आज अशा संग असं झालं. काय माहित कोण आपल्याला टोकलं आणि कोणा नजर लावली तर. माय, मला काळ्या कुत्रं म्हणते का हो हे चादड? आशा, पण तू कोण दगदग करते एवढी? दवाखान्यात नाही गेली तू? हा, दवाखान्यात नाही गेली, इकडे आली, बरं झालं. कशानं काही झालं असतं म्हणजे.
मला काय माहीत बाई, मोठ्या बाई, मला काय माहीत, इथे साबणाचा फेस करून ठेवला कोणतरी.
पण माया म्हणणं आहे, घरात तुम्ही तीन तीन बाया असून इलेच काऊन कामं सांगता दोन जीवाच्या बाईले? कशानं काही झालं असतं तर काय केलं असतं आपण आज? एवढ्या वर्षानं देवानं त्या पदरात सुख टाकलं आई, तुला समजायला पाहिजे आई. हं? तिला काऊन तू कामं सांगतं? आणि हे इले सांगा ना कामं शोभाले. इले कोणतं कामं असतात दिवसभर? दिवसभर नुसतं मोबाईल पाहत राहते, टीव्ही पाहत राहते. अय शोभा, तू करत जाय कामं, समजलं ना? कामं तू करत जाय म्हटलं. तिच्यावरची कामं तुझ्या जर केले तर 4-5 महिने तर काय हरकत आहे? हं? ते कोणते हात मुरणार आहे? कामं करत जाय तू घरात, तिला लोक कामं सांगत जाऊ.
आ मी काय व? हो, मी तर करतोच बापा. मी काही नाही केलं बापा, मला माहित नाही. साबणाचा फेस कोण टाकला मला काय माहित. लेकरं खेळले होते, लेकरानं केलं बहुतेक, ते लेकरानंच केलं. तुम्ही वाचवलं, बरं झालं इले <laughs> वाचवलं तुम्ही. अन मी करतो कामं, विचारा बरं तिले, कामं करत नाही का मी? तेच तर आलती मनानं करेले.
करतो तर काय झालं मग? कराच लागेन तुला कामं, याच्याहून जास्त करायला लागेन. ऐकून घे आई, तू ऐकून घे आज, समजलं का? कान खोलून सगळ्या बाया ऐकून घ्या. आजपासून मला आशा अजिबात काम करताना दिसली नाही पाहिजे. आजपासून सगळे कामं शोभा करीन, समजलं काय? मोठ्या बहिणी स्वयंपाक करतील तर शोभा धुणं भांडे झाडून काढणं सगळं करीन. नाही, तू नुसता आराम कर. हे कायसाठी आणलं इले? कायसाठी आणलं इले? कामासाठी आणलं ना? हे काही इले कोणतं काम आहे? हं, कामं वाटून घेतो म्हणतं. दोन जीवाच्या बाईला कामं सांगता लाज नाही वाटत तुले? धुणं भांडे केल्यानं मरतं का तू? हं, मरतं का धुणं भांडे केल्यानं? धुणं भांडे झाडझूड सगळं तू कर आणि मोठ्या वहिनी स्वयंपाक करत जातील. तसे स्वयंपाक तुला येत नाही म्हटलं, समजलं काय? आजपासून मला दिसली पाहिजे नाही म्हटलं अशा कामं करताना, लक्षात ठेव. अन जर जर तुझ्या कामं नाही केले ना, अशा कामं जर दिसली मला अशा कामात, तर मायापेक्षा वाईट कोणीच नशीन.
सांग बाई, काय करायले जा अन काय झालं? माई उलटी चाल मायावरच भारी पडली गळ्या. माया नवरा तर निरा बेवकूफ आहे ना, निरा बैलानं बैल. मले काम सांगून राहिला, बैलाचा बाप आहे हा उभाऱ्या वनाचा. पण मला एक समजत नाही, साबणाचा फेस कसा काय झाला इथं? काय जण बापा, मले बी लय हागण लागली. तुमचं तर काहीच नसते लक्ष आत्या बाई, कशातच लक्ष नसते तुमचं. कधी पाहिलं तर काय झालं बापा अन काय झालं बापा, काय झालं बापा, हेच पाठ करून ठेवले फक्त दोन तीन शब्द बस तुम्ही. हां, बरं झालं, आशा पडली असती तर कोण्या भावात गेलं असतं आता आपल्याला.
ताई, आई, मी पडली असती ना तर खरंच आई किती अनर्थ झाला असता.
रडू नको, अनर्थ टळला, काहीतरी पुण्य आपलं. तो मेला मुर्दा माया नवरा कुकून आला आणि आशली वाचवलं काय मीत, आणि मला माया गळ्यात कामं टाकून दिले उभऱ्यानं. काय करावं खरं बापा, खरंच ना माई चाल मायावरच भारी पडली.